श्री साई सेवा पदयात्री मित्रमंडळ वडुनवघर आयोजित वडुनवघर भिवंडी ते श्री क्षेत्र शिर्डी भव्य पालखी पदयात्रा सोहळ्याचे आयोजन. दरवर्षी वडुनवघर गावामध्ये श्री साई सेवा पदयात्री मित्रमंडळाच्या वतीने साईबाबांच्या पालखीचे आयोजन करण्यात येत असते. तर या पालखीमध्ये शेकडोच्या संख्येने साई भक्त देखील पदयात्रेत सहभागी होतात. श्री साई सेवा पदयात्री मित्रमंडळ वडुनवघरच्या वतीने गावामध्ये साईबाबांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थांनी उपस्थित राहून साईबाबांच्या पालखीचे दर्शन घेतले व यावेळी अनेक ग्रामस्थांनी साईबाबांच्या पालखीत उपस्थित राहून शुभेच्छा देखील दिल्या.
प्रथम तर हा दिवाळीचा जो उत्साह आपल्या पूर्ण भारतवर्षामध्ये उत्साह मानत असताना त्या उत्साहामध्ये, त्या आनंदामध्ये द्विगुणित करणारा आज आमचा हा पालखी सोहळा आहे. आणि सतत आज जवळजवळ 18 वर्ष झाली या पालखीला. लहान थोर सर्व ग्रामस्थ या पालखीमध्ये आनंद घेतात आणि एक वर्षाची पूर्ण दिवाळीची आणि या पालखीची वाट बघतात की कधी आमचा सण, हा जो उत्सव येतो आणि त्या पालखीमध्ये आम्ही सहभागी होतो. आज 18 वर्ष सतत ग्रामस्थांच्या सहकार्याने, लहान थोरांच्या उपस्थितीमध्ये हा सण साजरा होत असतो, ही पालखी पार पडत असते. आणि आज जवळजवळ आपल्या पालखी सोहळ्यामध्ये प्रत्येक वर्षी या पालखी सोहळ्यामध्ये जाणाऱ्या पदयात्रींची संख्या वाढत आहे. आज पण जवळजवळ 100, 150च्या, 200च्या घरामध्येही लहान थोर, लहान बालक असो, वृद्ध असो, सर्व या पालखीमध्ये पायी पायी चालत आपल्याला शिर्डीचं देवस्थानाकडे वाटचाल करत असतात. या पालखीच्या माध्यमाने एक संदेश असा देऊ इच्छितो मी की ही एकजूट प्रत्येक गावाला मी सांगू शकतो किंवा सांगू इच्छितो की अशीच एकजूट प्रत्येक सणामध्ये आणि प्रत्येक उत्सवामध्ये राहिली पाहिजे, प्रत्येक कार्यामध्ये राहिली पाहिजे. आणि या एकजुटीचे दर्शन आज आमचा नवघर गाव दरवर्षी घडवत असतो. आणि आमचं नवघर गावाबद्दल एक तुम्हाला अजून सांगतोय की ही सांस्कृतिकच नाही, सर्व क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्र असो, धार्मिक क्षेत्र असो, पूर्ण महाराष्ट्रभर हे आमचं वडुनवघर श्री क्षेत्र गाजत आहे. आणि तोच वारसा आमची जी येणारी पिढी पण चालू ठेवावी असा मी एक प्रकट करतोय. तर साईबाबांच्या चरणी मी एक प्रार्थना करेन की हा सर्व 8 दिवस जाणारा हा प्रवाह अतिशय सुखाने, समाधानाने आणि आनंदाने आम्ही त्या साईबाबांच्या चरणी पोहोचण्याचा प्रयत्न करू.
आणि सगळ्यांनी नामस्मरण करत जा रस्त्याला.
आणि सर्व या साईबाबांच्या जयघोषामध्ये आम्ही तो पालखीचा सोहळा तिथे आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू.
आज आमच्या वडुनवघर ते श्री क्षेत्र शिर्डी येथे जाणारी पालखीला 18 वर्षे पूर्ण झालेली आहेत. त्या दरवर्षी आमच्या गावातील वडुनवघरची पालखी सोहळा हा सुव्यवस्थित आणि आनंदातपणे पार पाडतो. आमचे जे पालखीचे व्यवस्थापक आहेत ते इतके चांगले आहेत की आमची पालखी शिस्तबद्ध पद्धतीने शिर्डी येथे पोहोचते आणि सर्व लोक शिस्तबद्ध पद्धतीने दर्शन घेतात. त्या सर्व भक्तांना, पायी जाणाऱ्या सगळ्या व्यवस्थापकांना, आचार्यांना आमच्याकडून शुभेच्छा की त्यांनी व्यवस्थित पार पाडावा हा सोहळा. तसेच आपल्या भगवंताचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहावं आणि हा सोहळा सुखरूप पार पाडावा अशी शुभेच्छा भगवंताच्या चरणी.
साई सेवा पदयात्री मित्र मंडळ वडुनवघर ही आमची पालखी जाते आज 18 वर्ष पूर्ण झाली. 18 वर्ष चालू आहे. त्यांना सुखाचा आणि समृद्धीचा प्रवास हो ही साईबाबा चरणी प्रार्थना करतो.